Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena पक्षाला रायगड जिल्ह्यात जोरदार धक्का बसला आहे. निष्ठावंत शिवसैनिक माणगाव तालुका प्रमुख गजानन अधिकारी यांनी 18 मे रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रायगड जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीररित्या प्रवेश करणार असल्याची माहिती 13 मे रोजी माणगाव विश्रामगृह येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली होती. अनेक वर्ष गजानन अधिकारी यांनी शिवसेना पक्षात समाजकार्य करीत आपला वेगळा ठसा उमटवला आहे. स्नेहल जगताप यांच्या पाठोपाठ शिवसेना तालुका प्रमुख गजानन अधिकारी पक्षप्रवेश करीत असल्याने कोकणात उबाठा गटाला वालीच राहिलेला नाही. यावेळी गजानन अधिकारी म्हणाले की, मी गेले अनेक वर्ष शिवसेना पक्षात प्रामाणिकपणे काम केलंय. माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये कधीच वैयक्तिक हित व स्वार्थ पाहिला नाही. 80% समाजकारण व 20% राजकारण या शिकवणीत राजकारणाला जोड समाजकार्य केले. साई परिसरामध्ये एक शैक्षणिक संकुल उभे केले. ग्रामीण भागात शैक्षणिक संकुल चालवणे अतिशय अवघड झालं आहे. या शैक्षणिक संकुल आता आधाराची गरज आहे. 3 दिवसापूर्वीच मी माझ्या तालुका प्रमुख पदाचा राजीनामा वरिष्ठांकडे सुपूर्त केला आहे. आज ज्या काही समस्या समोर आहेत त्यांचा विचार करून आम्ही सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सॉरी दक्षिण रायगडचे कार्याध्यक्ष, त्याचबरोबर आमचे मित्र तालुका अध्यक्ष नगणी काका, युवकांचे अध्यक्ष गैबी सेठ, आमचे जुने मित्र माझे मार्गदर्शक आमचे सुधार महाराज, आमचे राजूभाई, आपले पत्रकार तुम्ही नाडकरजी, शेख साहेब, आदित्य साहेब, आमचे सत्वे, शिंदे सगळे उपस्थित आणि आमचे देसाईजी. आज या ॲन्युअलच्या पत्रकार संदर्भात खरं आहे, मी माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये माझा वैयक्तिक हित किंवा वैयक्तिक स्वार्थ कधीच पाहिला नाही. पण बाळासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही शिकवण जी आम्हाला होती ना, त्या शिकवणीच्या माध्यमातून राजकारणाला जोड समाजकारण, समाजकारणाला जोड राजकारण, आणि त्यातच एक शैक्षणिकदृष्ट्या एक असणारी आवड. आणि त्यानिमित्तानं आम्ही आमच्या साई परिसरामध्ये 1998मध्ये एक लहानसं हायस्कूल सुरू करण्याचा मानस सर्वांच्या मते आम्ही तयार झाला आणि ते आम्ही सुरू केलं. ग्रामीण भागामध्ये आजकाल हायस्कूल चालवणं, टिकवणं ह्या गोष्टी फार अवघड झालेल्या आहेत. आणि मग काही समस्या असतात आणि मग हायस्कूलची इमारत आहे, पटांगण आहे, क्रीडांगण आहे, अन्य सोयीसुविधा असतात आणि आज त्या आम्हा सर्वांना अडचणीच्या आहेत. म्हणून हायस्कूलची एक चांगली सुसज्ज इमारत व्हावी, आज चांगला पट तिथे आहे आणि हायस्कूल चांगला नावारूपाला यावा ही सर्वांची आमची त्या विभागातल्या ग्रामस्थांची जवळजवळ 23 गावं आमच्या त्या हायस्कूल समाविष्ट आहेत.
आमचं संचालक मंडळ आहे. संचालक मंडळ सगळं शेतकरी बांधव माझे त्यावेळचे सगळे शेतकरीच आहेत ते. आणि ह्या सगळ्यांबरोबर आम्ही घेऊन आम्ही काम करत असताना आज ज्या समस्या समोर आहेत, राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजसेवा आणि शैक्षणिक सेवेचा हित आम्ही मानणारी लोकं आहोत. आणि म्हणून मी माझ्या आयुष्यामध्ये राजकीय याच्यामध्ये काम करत असताना वैयक्तिक हित कधी पाहिला नाही, याच्या पुढे पाहणार नाही. आणि आजपर्यंत राजकारणात मी कमवले नाव किंवा कमवली प्रामाणिकपणाची इज्जत ही सगळी बाजूला ठेवून एक हायस्कूलची समस्या समोर आल्यानंतर ते हायस्कूल ग्रामीण भागातल्या गोरगरीब लोकांच्या मुलांना सुविधा कायमस्वरूपी चांगली मिळावी ह्या उद्देशाने आमचा पूर्ण संचालक मंडळ, आमच्या हायस्कूलच्या कार्यक्षेत्रामध्ये असणारी 20 ते 22 गावं ह्या लोकांनी घेतलेला निर्णय आणि तो निर्णय मी माझ्या राजकीय करिअर बाजूला ठेवून, मला कुणी किती रुपये दिले असते मी मान्य केलं नसते, पण ती एक समस्या आणि भविष्यात पुढच्या पिढीला कायमस्वरूपी चांगलं एक शैक्षणिक दालन आमच्या स्वरूपाने जे उभं केलं आहे ते कायम राहावं, टिकावं आणि त्याची प्रगती व्हावी हाच एक दृष्टिकोन मनात ठेवून संचालक मंडळाच्या आणि तिथल्या असणाऱ्या ग्रामीण भागातल्या जनतेच्या पालकांच्या भावना आणि उद्दिष्ट साध्य करण्यासाठीच एका या अटीवरती आम्ही तिरके साहेबांच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली, आदित्ययांच्या मार्गदर्शनाखाली, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आमचे मित्र केकाणे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून, त्याचबरोबर नानासाहेब जगताप त्यांनी मला काय गोष्टी सांगायचा प्रयत्न केला, ह्या सगळ्यांना विश्वास ठेवून पूर्णपणे केकाणे साहेब आज आम्ही हा तुमच्या भरोश्यावरती आम्ही हा निर्णय घेत आहोत. ज्यादिवशी तुम्ही प्रवेश करायची तारीख द्याल त्यादिवशी आम्ही हा प्रवेश करायचा निश्चय करणार आहोत. आणि म्हणून मी अधिकृतरित्या पक्षाच्या धोरणात्मक निर्णयाप्रमाणे अटी शर्तीप्रमाणे मी परवाच तारीख 11ला माझ्या शिवसेना उबाठा पक्षाच्या पदाधिकारी म्हणून मी तालुका प्रमुख म्हणून मी स्वइच्छेने स्वखुशीने राजीनामा दिलेला आहे.
आज अत्यंत तातडीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे माणगाव तालुक्याचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय काकासाहेब नवगणे, माणगाव तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी तालुका अध्यक्ष, तालुका प्रमुख गजाननजी अधिकारी साहेब, ज्येष्ठ नेते तुकारामजी सुतार, युवकांचे आमचे कार्याध्यक्ष शादाबाई गैबी, माणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस राजूजी शिर्के, युवक कार्यकर्ते सिद्धांतजी देसाई, आपण सर्व पत्रकार मित्र, सर्वप्रथम आपणा सर्वांचंच आजच्या पत्रकार परिषदेला आपण वेळेत सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपणा सर्वांचं सुरुवातीलाच मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. येत्या रविवारी म्हणजे 18 मे 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाड येथे चांदे क्रीडांगणावर शिवसेना उबाठा गटाच्या माजी पदाधिकारी स्नेहलताई जगताप, हनुमंतराव जगताप, त्यांचे सर्व ज्येष्ठ सहकारी आणि माणगाव तालुका शिवसेना प्रमुख आदरणीय गजाननजी अधिकारी यांचा पक्षप्रवेश सोहळा चांदे क्रीडांगणावर 18 तारखेला आयोजित केलेला आहे. त्याची माहिती देण्यासाठीच आपण सर्व पत्रकारांना आज उपस्थित केलेले आहे. या संदर्भामध्ये आता पत्रकार परिषदेमध्ये अण्णा स्वतः उपस्थित आहेत. पक्ष सोहळा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा आयोजित केलेला आहे. आता सर्वांना ही गोष्ट ज्ञात होण्याच्या दृष्टिकोनातून ही आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.